स्वर्गवास वेगी जेना याडी काचा याडी म्हणजे एक महान जेना आपण धरती समजा धरती समजाचा जेरेपेट जन्मली दे पाच बेटा तीन बेटी. आज आपणे मा जे माता माऊली छेनी ओना स्वर्गेमा सुख शांती मिळणो. आणि अरे युट्यूब वाळो कोण सरी तारो लाईट घण लाईट घण चमक रही छे रे. Gor jhankar YouTube channel Godavari Tanda Ankush Rathod ये तांडे माहेर कारभारी नायक कारभारी पोलीस पटल्या ग्रामपंचायतेर सदस्य उपसरपंच जे कोई हणो हमार सोबत आए हुआ है दिगंबरराव राठोड साहेब वामनराव डी एस सर ये हम नेहमी एक बैठके माहेर माणसा सुख दुःख सेनच रच. परंतु મને एक काही आपले समाजेर खंत वाटच सर, आपले समाजेमा जे मेहनत खूप करच लोक, अत्री मेहनत करच की वनो अंत छे नहीं, रात दाडो रातेरो दाडो करच. परंतु काही काही गणेश महाराज આપણે रामापूर तांडेने खेगो हमारा तर काल काल एक छोरा डगर गो ओरे अंगाडे असे चार छिचावर एकदी एकदी बालबच्चार छिचावर जावच. हे प काय तो समाज समाजेर ये याडी माऊली बेटीच जे वेळेस घरेमा दारू पिन आवच वो वेळेस थोडाशे को लक्ष रकाडे वो याडी बापेन समजच थोडाशे को ध्यान देणे तो फिक्री कारण येमा खूप काही नुकसान हेरोच. बालबच्चा सोनेसरीक बालबच्चा एकदी एकदी बालबच्चार बाप छे दिचार पाथर्डी सामू एक तीन छिचावर मरे वो भी एकदी एकदी बालबच्चारच बाप छे. ही का हेरोज आपल्या समाजामा थोडाशे को समाज खूप सदर्गो, समाज खूप शिकोच सर्व्हिसेंच जत छेनी वता आपण पुजगे, परंतु आपण थोडाशे को काय तोय चुकरोच आणि येमा चुकरोच जो चुकरोच मवत काल हेतो सर वत आयवाय बी छिच्यावर पिमेलते. जे माणस डगरगोच वत भेटेन आयवाय सुद्धा पिमेलते. वंदूर मुंडा गंधारे ते कोई क केस करेल सर. ही थोडाशे को आपले समाजमा जे साटान जारे छिच्यावर वो काही तो एक एक ट्रिप मन वाटस काय म्हणून एंट्री मळस पाच सातशे रुपया. गणेश महाराज खूप काही मरमर करायचं, परंतु ही मरमर कामेर छे नाही. साटारो काम थोडाशे को कमी करते करते कळणू शिक्षणे सामो वळीय शिक्षणे शिक्षणेमा काय महत्वाचं हा यातेर लोकून आचो मालमच, कारण सुरळवाडी तांडो बारक्यासोच, परंतु आते सर्व्हिशन खूप चलो. कारण ज्या वेळेस आपण बेसाचा कधी चार माणसेमा जना काय काय लोक कच वाप गोरमाटी कमावच खूप, पण पीएमा एमा गमावच आणि हे अशी वाते घडरीच हे वाते न घडलो. मग आपलो वेळ जास्त लुनी आपणे भजन ले सारू आपल्यानं सांभाळाय सारू गणेश महाराज सामरगाम आणि अभय महाराज परोटीकर या मेलेच महाराज तम समाज प्रबोधन म्हणजे राम सीता काहीतरी के पेक्षा सेवालाल महाराज रे पर आपले समाजावर देव हे गोच सेवालाल महाराज, रामराव महाराज आणि दुसरं काही तो राम रामायण आपण महाभारत के पेक्षा समाज जास्त बोलते जाव, कारण समाजे बोलेर गरजच, समाजेनं केर गरजच आपण आयनोच गाते रिया आणि समाज प्रबोधन कर्या करियो असं તમારા સામથી આશા કરું છું. મને દીપ શબ્દ બોલે ચાન્સ દિને જેર બદલમાં અત્યારે સંયોજકેર આભાર માનું છું. काही मन भजन आहे मन आहेच नाही महाराज भजन. सेवालाल महाराज की,
जय.
आप सत्य सगुणा माता की,
जय.
संत रामराव महाराज की.
जय.
बेटेचं लोक उठण डगर जाय
जाईल.
ए पड जाय माडी घसर जाय रे, सुट जाय जीव डगर जाय रे.
ये मन वाटच परसराम
लिंबोटी.
તમને तो ये झील करेन घणो आचो चावच, कारण महाराजरो भजन છે, भोजा महाराजरो भजन છે. जेन कच पड जाय माडी घसर जाय रे, छूट जाय जीवडा डगर जाय. कारण ये આપણો जे शरीर છે ये खूप काही अभय महाराज बोले, गणेश महाराज बोले, कारण ये शरीर छ यानं जपन रकाडो. ये शरीर यानं फार जे काही याडी आपले जन्म दिनी वो फार कष्टेती. अब एखादी बालबच्चाने याडी जना मारच महाराज, जना वरो मार कामेरो रच आणि दुसर जना वर हात बी लगाडे तो माणसानं रीस आवाच, कारण याडी हाई घण मोठो वाच. माया जेन माया काचा आपण ही शरीरच ही मग भजन जास्त बोलायला कोणी जरा उठा चळवळ करो मत, कारण ही आवडा शरीरच परमेश्वर दे मेलोच तो या शरीरानं आपण कुर काढेरो. जेन काय काचा पड जाय माडी घसर जाय, ओ जसो कोरो घडिया कुंभारेरो वसो घर बंदो काची माटीरो, हे लाग जाय काकरान फुट जाय रे, हे पड जाय माडी घसर जाय रे. आओ आकार देखले रो તમારો મારો કઈ જમેરો આકાર છે નહીં, તમાર જીભ વેગળી સારી છે, તમારો તમારો તમને.